आज आपण डहाणू तालुक्यातील सावटा घुंगरपाडा या ग्रामपंचायत हद्दीतील एका जागेवर आपण उभे आहेत. तर आपण इथे बघतोय, मागेच आपल्या इथे जागेवर काही गाळे आहेत, तसेच पुढे काही घरही बांधलेली आहेत. या जागेतून रस्ताही गेलेला आहे. हा रोड आहे तो सावटा वाणगाव रोड आहे. या जागेसंदर्भात आपल्याला काही माहिती देणार आहेत, तसेच आपल्याबरोबर आता जोडणार आहेत ते. काका, आपलं नाव काय?
संतोष उंबरसडा.
संतोष उंबरसडा. मी काय बोलतोय, आपल्या मागे जी जागा जी आहे यामध्ये काही घर आहेत, तसेच गाळेही आहेत. या जागेतून रोडही गेलेला आहे. हा रोड आहे सावटा वाणगाव रोड. ही जागा तुमची आहे का?
हो, माझी जागा आहे.
या जागेचा गट नंबर किती आहे?
307, 307 गट क्रमांक आहे आणि हे जागेत माझे अतिक्रमण झालेलं आहे.
या जागेत अतिक्रमण केलेलं आहे, तर या संदर्भात आपण शासनाकडे काय मदत मागितली आहे का?
कलेक्टरकडे अर्ज केला होता मी. माझ्या जागेत अतिक्रमण झालेलं आहे. कलेक्टर साहेबांना सांगितलं मी की मला न्याय पाहिजे.
त्यानंतर काय झालं? तुम्ही अर्ज केल्यानंतर पुढे कारवाई झाली का?
मग ते तहसीलकडे अर्ज आला तो. मग डहाणू तहसीलकडे गेलो मी आणि तहसीलनी सांगितलं की आता तुझी हेरिंग लावा लागेल. मला हेरिंग लावा लागेल. मग मला पुढच्या महिन्याची तारीख दिली की बा ह्या महिन्यात तुझी हेरिंग चालू होऊन जाईल. मग मी
तुम्ही वारंवार महिना टू महिना हेरिंग लागायला लागला.
हा, हेरिंग.
हेरिंग लागल्यानंतर हेरिंग किती किती दिवस चालली तुमची हेरिंग?
2 वर्ष चालली.
2 वर्ष हेरिंग चालली. 2 वर्ष हेरिंग चालल्यानंतर?
नंतर त्याची ऑर्डरसाठी मग त्यांचे अधिकारी सांगायला लागले की मला बाबा तहसीलची सही नाही आलेली आहे, ऑर्डर तर आलेली आहे, तर तू पुढच्या महिन्यात ये. मला पुढच्या महिन्यात ये असं बोलतात. मी 6 महिने निघून गेले. मी चक्राच कापून कापून थकून थकला मी एकदम की मला ऑर्डर भेटत नव्हती.
मग त्यानंतर तुम्ही काय केले? 6 महिने तुम्ही फक्त तहसील कार्यालयाच्या, डहाणू तहसील कार्यालयाच्या चक्राच मारल्या. त्यानंतर तुमचं काय झालं?
मग मी उपोषणसाठी एक अर्ज मंत्र्याला केला, सगळीकडे दिला. मग उपोषणासाठी आता बसणारच मी, मला पर्याय नाही उरला माझ्याकडे आता काय. पालघर जिल्हा आदिवासी घोषित झालेला आहे तो आणि एक आदिवासीवर अन्याय होत आहे आणि त्यांनी दुर्लक्ष केला आणि मी उपोषणाला बसला होता पालघर जिल्हा कलेक्टरच्या ऑफिसच्या समोर.
अच्छा, तुम्ही उपोषणाला बसले. तुमचं उपोषण हे किती दिवस चाललंय?
3 दिवस चालले.
त्यानंतर तुमच्या उपोषणाचा काय म्हणजे मार्ग काय निघाला का त्या उपोषणाचा?
तिथे 3 दिवस झाले. मग पालकमंत्री आले होते, त्यांच्या जनता दरबार होता, जनता दरबार होता. मग तिथून
कोण पालकमंत्री कोण? त्यांचं नाव तुम्हाला माहित आहे का?
पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, रवींद्र चव्हाण साहेब आले होते आणि तिथे ते फोन केला, जे मला गार्ड दिले होते दोन, त्यांना फोन केला की त्या माणसाला घेऊन या, उपोषणाला बसलेला आहे. मग मी तिथून मी माझा अर्ज दिला त्याला.
मग जनता दरबाराला अर्ज दिला माझ्या आणि साहेबासोबत बोलला मी, रवींद्र साहेब, की माझी अशी अशी अडचण आहे, माझ्या जागेत अतिक्रमण झालेलं आहे. मग त्यांनी कलेक्टर साहेबाला सांगितलं की बाबा हा माणूस अडचणीत आहे आणि याचा काय प्रॉब्लेम आहे तो बघा. मग कलेक्टर साहेबांनी प्रांत साहेबाला बोलवलं. प्रांत साहेबाला बोलवलं की ह्याच्या काय आहे ते लोकांना बोलवून देतो. प्रांत साहेब बोलला की मी 7 ते 8 दिवसात करून देतो, ह्याच्या काय प्रॉब्लेम आहे तो.
त्यानंतर मग काय झालंय? 7 ते 8 दिवसानंतर तुम्ही प्रांतकडे गेले का परत?
प्रांतकडे गेलो, मग त्यांनी पण तेच केलं, हेरिंग लावली. हेरिंग लावली आणि त्यांनी पण असं महिना टू महिना, महिना टू महिना तारीख आणि एक वर्ष काढून टाकलं त्यांनी पण. आणि तिथे पण मला काही न्याय नाही.
मग एक वर्ष झाल्यानंतर तिथे काय निर्णय झाला असेल?
नाही, त्याच्यामध्ये मग परत मी उपोषणाला दोन वेळा झालं, म्हणजे परत उपोषणाला बसलो की इथे पण काही मला न्याय भेटत नाही आहे. मग दोन वेळा उपोषण केलं मी आणि तिथे पण परत दुसरा पालकमंत्री गणेश हा, गणेश नाईक साहेब होते, त्याला पण अर्ज दिला माझ्या.
गणेश नाईक साहेब.
मी त्या साहेबाला पण सांगितलं की साहेब बघा, मी पहिला पण उपोषणाला बसला होता पूर्ण परिवार घेऊन आणि आता पण बसलोय. ते बोलतो काही नो टेन्शन घेऊ, मी बघत आहे त्याच्या आणि करतोय, देतो आदेश. पण त्याच्यावर पण काय
त्याच्यानंतर पण तुम्हाला फक्त आश्वासनच भेटले, त्याच्यानंतर तुमचं काहीच काम झालेलं नाही, बरोबर?
बरोबर, काही नाही. आणि मी आता काय करू असं झालंय मला. आता माझ्याकडे पर्याय नाहीच आहे की हे अधिकारी मला खाली फिरवण्याचे. आणि मोजणीचे आदेश काय दिला, जे तहसीलने आदेश दिला होता तोच आदेश प्रांतनी पण दिला. मी मोजणी दोन वेळा करून मी आता पैसे आणणार कुठून? गरीब माणूस, मी एक आदिवासी माणूस असू आणि माझ्यावर अन्याय होत आहे आणि हे दुर्लक्ष करत आहे जे अधिकारी आहेत त्यांना. आणि आता पण मी ते सगळीकडे लेटर देऊन पण आता माझ्या जागेत घरकुल चालू आहे, बांधत आहे. त्याला एक सांगायचे आहे मला की मी एवढं सगळं करून सगळे लेटर देऊन सुद्धा आता ग्रामपंचायत पण त्यांच्या बाजूने आहे, बोलत आहे, पण ग्रामपंचायतने पैसे खाले का त्यांच्याकडून हे मला सिद्ध पाहिजे करून. का ग्रामपंचायतने मला कळवलं का नाही की ते घरकुल मी बांधायला ऑर्डर दिले आहे? तर त्यांनी मला काहीच कळवलं नाही.
एकंदरीत आपण श्री संतोष उंबरसडा या आदिवासी व्यक्तीची परिस्थिती जाणून घेतली असता त्याच्यावर खरोखरच अन्याय झालेला आहे हे आपल्याला दिसून येते. आपला जिल्हा हा पालघर जिल्हा घोषित केलेला असून 2014 सालापासून आपल्याला घोषित केलेला आहे की 100% आदिवासी जिल्हा आहे. पेसा कायदा अस्तित्वात असून सुद्धा येथील आदिवासी व्यक्तीवर अन्याय होत आहे. मी वैभव रणदिवे, TAHELKA NEWS INDIA डहाणू.